जय शिवराय यूट्यूब फॅमिली. तर आम्ही आता दौलताबादवरून खुलताबादला निघालो आहे. तर दौलताबादला साखरपुडा होता आणि साखरपुडा आटपून आम्ही आता खुलताबादला निघालो आहे. तर हा दौलताबादचा घाट, आता आपण जातो आहे खुलताबादकडे. तर आपण आता खुलताबादमध्ये पोहोचलो आहे आणि हे फोटो वगैरे चालू होतं. आणि खुलताबादचं मंदिर भद्रा मारुतीचं, इथं पेढे वगैरे घेत होतं वाटतं ताईन ते. आणि एक मुलगी आली गंध लावायला. तर बघा, अशा ठिकाणी गेल्यानंतर म्हणजे यांच्या पाच दहा रुपयासाठी लोक यांना इग्नोर करतात, पण त्यांच्या कधीतरी स्वाभिमानाकडे बघा जावा, कारण ते किती स्वाभिमानानं ते आपल्याला ते टीका लावतात. चला, आपण मंदिरामध्ये आलो आहे आता. तर हे बघा, हे भद्रा मारुती आपल्या खुलताबादचे. तर असं आणि दर्शन झाल्यानंतर आम्ही इथं सगळेजण बसलो होतो मंदिरामध्ये एका ठिकाणी. आणि बाहेर आल्यानंतर एक शनी महाराजांची, आणि मी इथं सव्वा किलो पेढे घेतले होते आणि ते पेढे वाटले होते. तर ते पेढे वाटायचं कारण असं होतं का मी म्हणजे त्या भद्रा मारुतीला असं बोलले होते की माझं तिन्ही पण इयर एकदम ऑल क्लिअर होऊ दे, तुला मी सव्वा किलो पेढे वाहीन. तर माझी इच्छा पूर्ण झाली आणि आज मी सव्वा किलो पेढे वाटले होते. तर म्हणजे असं सगळं काही नशिबावर सोडून नाही चालत, कधीतरी देवावर पण विश्वास ठेवावा लागतो. आणि माझं आतापर्यंत असं कधीच नाही झालं की ह्या देवाने अशी म्हणजे कुठलीच इच्छा नाही का ती माझी पूर्ण नाही केली. प्रत्येक इच्छा माझी पूर्ण झाली. तर झालं आहे आपलं पेढे वगैरे वाटून. आता चलावं म्हटलं, आता निघावं काय. जेवढे जेवढे दिसले तेवढ्या तेवढ्यांना तिथं देत होते. आणि हे बघा, पूर्ण मंदिर आहे खुलताबादचं. आणि बघा, हे आमचं पिल्लू, याच्यामध्ये बसायचा हट्ट होता. याच्यामध्ये बसायची वेगळीच मजा असते काहीतरी.